Hey guys, welcome to my new blog. So मित्रांनो, आज आपण पाग फिशिंग आणि rapanfishing बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. लोकेशन बघा, एकदम भन्नाट सपाट एकदम जागेवरती आजची fishing आहे. आजचा फिशिंगचा बेत म्हणजे मी आज दुपारचाच असंच फेरफटका मा मारायला चाललेलो. लोकेशन तुम्हाला सांगणार नाही आहे कुठे आहे तो, परंतु हे काका आहे ते पाग फिशिंग करत होते आणि बघूया आता काकांच्या पागाला केवढे fish लागतात ते. पाग टाकला आहे काकांनी, परंतु तो पाग अटकलेला आहे अटकलेला आहे. तर हे बघा, काकांनी येऊन सोडवला आहे तो. एका पागामध्ये जवळजवळ अर्धा किलो मच्छी तरी निघतेच या लोकेशनवरती. तर बघूया आता काकांनी पहिलाच पाग मारला, त्या पागामध्ये केवढी सारी मच्छी निघते. दगडामध्ये अटकलाय पाग, काकांनी सोडवलाय. काका सोडून निघाले पुढे आणि बघू आता केवढी मच्छी येते. हा बघा, आहेत व्हाईट व्हाईट मच्छी दिसते, म्हणजे पागामध्ये खूप सारी मच्छी आहे. हे बघा छोटे छोटे हे डवरा fish पण आहे. हे बघा, छोटी वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी आहे. ह्या मच्छीची व्हिडिओ मागच्या वेळेला मी, मी ह्या काकांसोबत तुम्हाला fishing करून दाखवली होती, म्हणजे जाळे लावून पकडले होते हे मासे. हे बघा केवढे सारे एकाच पागामध्ये आलेत. हेच काका आहेत जे मागच्या व्हिडिओमध्ये आहेत, ज्यांनी मला दोन तासामध्ये आठ किलो मासे पकडून दाखवले होते. हे बघा, त्याच्यामध्ये काळू मासे पण आहे. हे तो जो छोटा मासा आहे, मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा हा छोटा मासा मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता कोणता fish आहे. हे बघा, हा जो fish आहे पावसाळ्यात तसाच रस्त्याने चालतो, लाईनमध्ये fish असतील तर चालत जातात. त्याच्यानंतर आपण इकडे हे बघा, दुसऱ्या काकांनी जाळं टाकलंय, जाळं लावून आता इथे fish शोधतायत. ही एक मजा आहे. ह्याला जाळाचा आणि भुसा पण बोलतात. भुसा टाकून fishing केल करतायत ते.
भुशाला काय लागला का बघताय. ही म्हणजे rapanfishing. हे बघा, हे काका आणि त्यांच्यासोबत अजून दोघे तिघे जण आहेत, म्हणजे चौघे जण आहेत एका लाईनमध्ये असे सगळे पाण्यामधून. हे बघा केवढा fish काढलाय. हा एक काळू मासा, बिग साईजचा काळू मासा आहे. हे कमरेला पिश पिशवी अटकवणार आणि पायाने हाताने लाईनमध्ये रापत रापत म्हणजे चापत चापत जातात आणि तेच fish हाताला लागतात. आणि इथे खाली पायाला किंवा हाताला इजा होण्याची शक्यता आहे. खाली खडकं असतात, मातीमध्ये काचा वगैरे असतात, साप वगैरे असण्याची शक्यता असते. हे बघा चौघेजण आहेत. आता हे काका रापण करतायत, बघूया आता रापणने काय काढतायत ते. हे बघा छोटा fish काढलाय, सोडून दिलाय. एवढे छोटे छोटे fish तर नाही घेत ते, मोठेच fish घेतात. कारण त्यांनी जे मगाशी चापून आणि जे भुशाला जे fish लागले ते त्याने तिथेच कटिंग करून धुवून सुकत ठेवले, म्हणजे घरी जाऊन स्वच्छ पाण्याने धुणार आणि कुकिंग करणार. हा बघा केवढा मोठा लागलाय. काका उडवा वरती जरा, वरती येऊ दे वरती. असे हाताला चापून मासे भेटतात. काका उडवा वरती. हा बघा आला, हा बघा आला. ये साईज बघा काय आहे त्याची काळूची. काय छोटा मासा नाही रापण काढून काढलेला, मोठा आहे. हे बघा तुम्हाला हातात घेऊन दाखवतो त्याची साईज. हे बघा अजून जिवंत आहे, फडफड करतोय. बघा साईज बघा काय आहे त्याची, जबरदस्त, एक नंबर साईज. चला तर पुन्हा बघू काका कशा पद्धतीने परत चापून काढतायत. इथे ह्या पाण्यामध्ये विविध प्रकारचे मासे लागतात, पण हाताला रापण करून बोई तर सापडत नाही. बोई वगैरे आहे तर बघा छोटा अजून एक सापडला, परंतु सोडलाय तो. तो मागच्या व्हिडिओमध्ये मी fish दाखवला होता तोच आहे. हाताने रापून चा चापून काढत आहेत. आणि काळू मासा वगैरे इथे फटाफट लागतात, वेगवेगळ्या प्रकारचे मासे लागतात. बघा काका काय पर्समध्ये लपलाय का मासा तो? नाही. <laughs> ठीक आहे सोडा. तर पुन्हा अशा प्रकारे काका आणि अजून त्यांच्यासमोर दोन तीन मुले रापण चालू केली आणि रापत असताना fish त्यांच्या अंगावर उड्या मारत जातात, म्हणजे काही हाताला लागतात तेच फटाफट पकडतात. काळू मासा जो आहे तो मातीत रुतलेला असतो, तो सहजपणे भेटतो.
बघा परत लागला, ते बघा छोटा fish लागला. म्हणजे हे भुसाला लागतात तर लागतात, पागला पण लागतात आणि रापणला पण हे सहजपणे हाताला लागतात. आणि ह्यांचं हे रोजचं हे आहे, रोजचं टेक्निक आहे रापण काढून मासे करणे. पाणी थोडा कमी आहे तरी पण बघा केवढे बुडालेत ते. पाणी जास्त असतं तेव्हा त्यांचे हात वगैरे पुरत नाही. ते बघा फ्लॉटला बघा वरती समोर पाण्याचा हे कमी झालेला आहे, <clears throat> पाण्याची पातळी खूप कमी आहे, त्याच्यामुळे रापणने इझी मासे भेटतात. आता हा भुसा आहे, भुसा आता काका काढतायत. भुशामध्ये हा बघा एक मोठा मासा, काळू मासा अटकलेला आहे. हा बघा भुसा काढून झाला की तुम्हाला दाखवतो केवढा मोठा मासा आहे. या काकांनी जेवढे आता जे मासे भेटले ते सगळे भुशाला लागलेले रापणचे मासे त्यांनी कापून साईडला सुकट ठेवले. मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. बघा भुसा कसा जमा करायचा. भुसा fishing ही एकदम इझी टेक्निक आहे, ते कुठे पण जाऊन लावू शकतो. फक्त साईज आपल्याला कळले पाहिजे की त्या लोकेशनमध्ये कुठल्या साईजचे मासे येणार, केवढे साईजचे लागेल. केरंगले एवढ्या भुसाचं साईजला पण छोटे छोटे मासे लागतात आणि खूप भरून भरून लागतात. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले मित्रांनो, खूप सारे मासे भुशाला अटकले. छोटा केरंगली साईज आहे, कोणी पण येऊन इकडे इझी fishing टेक्निकने करू शकतो. चला तर काका आलेत वरती, बघूया मासा. काळू मासा आलाय. हे हा बघा एक आहे, हे बघा तोंड उकललेलं आहे सगळं त्याने जाळ्याला ओढून घेतलंय. हा बघा, हा बघा आहे बऱ्यापैकी साईज आहे त्याची, मोठा आहे मासा. हे बघा असे कटिंग करून ठेवलेले.